shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नव्या वर्षात महापालिकेकडून अधिक चांगल्या सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. येत्या वर्षात सध्या सुरू असलेल्या प्रकल्प योजनांना गती देऊन नाट्यगृह, क्रीडा संकुले, अद्ययावत रुग्णालय, ई बस सेवा, सीना नदी सुशोभीकरण आदी प्रमुख योजना व प्रगतीपथावर असलेल्या रस्त्याची कामे पूर्ण करण्याचा निर्धार महापालिकेने केला असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलं आहे. महापालिका प्रशासनाने गणेश मूर्तिकारांना नोटिसा बजावून कारवाईचा इशारा दिला आहे. याबाबत ahmednagar जिल्हा गणेश मूर्तिकार संघटनेने महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची भेट घेऊन महापालिकेच्या वतीने होणारी कारवाई त्वरित थांबवावी अशी मागणी केली आहे. तसेच पीओपीमुळे कुठलेही प्रदूषण होत नाही असे या निवेदनात म्हटले आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जामखेड रस्त्यावरील वैद्य कॉलनी येथील सेवानिवृत्त लष्करी अधिकाऱ्याचा बंगला फोडून चोरट्यांनी सुमारे चार लाख साठ हजारांचा ऐवज लुटून नेला. ही घटना एकवीस ते सत्तावीस डिसेंबर दरम्यान घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल सर्जेराव शिवाजी नागरे यांनी पोलिसात फिर्याद दिली. कर्नल सर्जेराव नागरे एकवीस ते सत्तावीस डिसेंबर दरम्यान कुटुंबियांसह बाहेरगावी गेले होते. तीच संधी साधून चोरांनी बंद घराचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. घरातील साहित्याची उचकापचक करून कपाटातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, साड्या असा चार लाख साठ हजारांचा मुद्देमाल चोरून नेला. बोलेगाव गावठाण येथे वीट भट्टीवर चिखल करत असताना चिखल मिक्सर मशीनमध्ये साडीचा पदर अडकून एक महिला गंभीर जखमी झाली, त्यात तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. चौकशी अंती तीस डिसेंबर रोजी ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विजया अमोल गाडे असे मयत महिलेचे नाव आहे. याबाबत पती अमोल मच्छिंद्र गाडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ट्रक चालक तेजस बाबासाहेब आंबेकर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ahmednagar मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने कर्मचाऱ्यांसाठी आयोजित ए एम सी कप दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धेत पुरुषांमध्ये मिरिकवरी चॅलेंजर्स तर महिलांमध्ये टी डी एम वुमेन्सला विजेतेपद मिळाले. वुमन्स ऑफ the series पुरस्कार कोमल गांधी तर मॅन ऑफ the series पुरस्कार अनिकेत शिंदे यांनी मिळवला. शानदार समारंभात बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. बुरुडगाव रोडवरील साईनगर ट्रस्ट क्लबवर स्पर्धेचे उद्घाटन बँकेचे संस्थापक चेअरमन हस्तिमजी मुनोत यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून करण्यात आले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.